अमरावती घरफोडी प्रकरणी एकास अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चांदूर बाजार तालुक्यातील कारंजा बहिरम परिसरात मागील काही दिवसात झालेल्या घरफोडीच्या घटनेचा छडा लावत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रोहित अनिलराव खेडकर वय चोवीस, राहणार कारंजा बहिरम यास अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचा एकूण अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपासासाठी शिरसगाव कसबा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेख अशफाक शेख रऊफ वय छत्तीस यांनी शिरसगाव कसबा पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की त्यांच्या अनुपस्थितीत अज्ञात व्यक्तीने घरफोडी करून एल ई डी टी व्ही किंमत अंदाजे सहा हजार रुपये, गॅस सिलेंडर दोन हजार रुपये व आठ हजार रुपये रोख असा एकूण सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचे नमूद केले आहे. त्यानंतर दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी भीमराव जयराम मोहोड यांनी देखील अशाच प्रकारची तक्रार केली. त्यांच्या घरातून दहा हजार रुपये रोख रक्कम व साड्यांचे साहित्य चोरले गेले होते. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी रोहित खेरकर यास सात मे रोजी ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या आरोपीने पुढे चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या घरातून चोरलेला टी व्ही, गॅस सिलेंडर व तीन हजार दोनशे रुपये रोख रक्कम असा एकूण अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र वराडे, स्वप्नील तंवर, सागर नाठे, शांताराम सोनवणे व चालक हर्षद घुसे यांच्या पथकाने केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.